हॅलो मैत्रिणींनो, उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे, खूप गरम होत आहे, नुसतं पाणी पिण्याचाही कंटाळा आलेला आहे. तर अशावेळी काहीतरी सरबत किंवा coolers वगैरे असं प्यावंसं वाटतं, ज्युसेस वगैरे. तर मी असे चार coolers तुमच्यासाठी घेऊन आले आहे, जे की गरमीला दूर पळवतील आणि तुम्हाला खूपच सुदिंग असे वाटतील असे coolers मी बनवलेले आहेत. चला तर मग बघूया मी ते coolers कसे बनवले. तुम्हाला आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजारातून मी कैऱ्या घेऊन आलेली, त्याच्यातल्या दोन शिल्लक राहिल्यात, तर त्याचा आज आपण पन्हं बनवूया. तर पन्हं बनवण्यासाठी या कैऱ्या आपल्याला कुकरला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या चार पाच शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजवायचं आहे, कारण का चांगल्या मखमकीत शिजल्या पाहिजेत त्या, म्हणून चार पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कलिंगड कापायला घेऊया. तर बाजारातून मोठासा कलिंगड आणला होता खाण्यासाठी, पण आता मी त्याचं ज्यूस बनवते. तर अर्धा कलिंगडाचं मी ज्यूस बनवणार आहे आणि अर्धा कलिंगड असं खाण्यासाठी ठेवते. तर अशा प्रकारे त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे कलिंगड. आता ह्याचे बारीक तुकडे करून घेऊया ज्यूसरला लावण्यासाठी. काही तुकड्यांचे आपण छोटे क्युबिक शेपमध्ये कापून घेऊया गार्निशिंगसाठी. आता आपण कलिंगडाचे तुकडे ज्यूसरला लावून घेऊया. जे मोठे तुकडे केले होते ते आपण ज्यूसरमध्ये घालून घेणार आहोत आणि चांगले ग्राइंड करून घेणार आहोत. आता हे ग्राइंड केलेलं ज्यूस आपण गा मोठ्या गाळणीने गाळून घेणार आहोत, म्हणजे जाड चाळणीने, कारण का त्या त्याच्यामध्ये बियासुद्धा ग्राइंड झालेल्या असतात, त्यामुळे ज्यूस पिताना आपल्या तोंडात कचकच येऊ नये म्हणून हे गाळून घ्यायचं आहे. आता ही मी गोकर्णीची फुलं घेतलेली आहेत. ही गोकर्णीची फुलं वाळवलेली आहेत, अशी रेडीमेड बाजारातसुद्धा मिळतात किंवा ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. याला अर्धा कप पाण्यामध्ये मी भिजत घालते. बघा कसा छान कल रंग येतोय तो. नॅचरल कलर तयार करण्यासाठी मी हे घेतलेलं आहे. आता आपण जाऊया पिना कोलाडा ज्यूसकडे. तर ह्यासाठी मी घेतलेलं आहे शहाळ्याचं पाणी, शहाळं आणि अननसाचे तुकडे. आता शहाळ्याचं खोबरं आणि अननसाचे चांगले बारीक तुकडे करून घ्यायचे, कारण का हे सुद्धा आपल्याला ग्राइंडरला लावायचं आहे एकत्रच. आता हे तुकडे मी ग्राइंडरमध्ये घालते.
याच्यातच आपण नारळ पाणी काढलं होतं ते पण घालून घेऊया आणि ग्राइंडरला ग्राइंड करून घेऊया चांगलं. मी मगाशी साखर घालायला विसरली होती, त्यामुळे मी आता दोन चमचे साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला. थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे मी, कारण का मला ते जरा जास्तच घट्ट वाटत होतं. आता परत त्याला चांगलं ब्लेंड करून घेऊया. आता जाऊया आपण कैऱ्यांकडे. तर कैऱ्या चांगल्या शिजलेल्या आहेत, तर कुकरमधून काढून घेऊया. आता ह्या कैऱ्यामधून अशा चिरून घेणार आहे मी. कैऱ्या चांगल्याच गरम आहेत, त्यामुळे माझे हातसुद्धा भाजत आहेत. थोड्या थंड होऊन देऊया आपण त्यांना आणि मग चमच्याने असा त्याचा गर काढून घेऊया. बघा किती व्यवस्थित गर निघतोय. चा कैऱ्या चांगल्या मखमकीत शिजलेल्या आहेत कुकरला, त्यामुळे सहजच गर निघतोय त्याचा. चला आता सगळ्या ज्युसेसचं मेन प्रिपरेशन तर झालेलं आहे आपलं. आता आपण मी ते सर्व कसे करते ते बघा. तर हे आपलं कलिंगड ज्यूस मी पोर केलेला आहे ग्लासमध्ये. त्यात मी थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे, तुम्ही सेंधव मीठसुद्धा घालू शकता. आता हे चांगलं ढवळून घेऊया. मिठाने जरा टेस्ट अजून एनहान्स होते ह्याची. आता ह्यात मी घातले आहेत छोटे छोटे आपण जे क्यूब कापले होते ना कलिंगडाचे, ते त्याच्यात टाकलेले आहेत. आणि आता घालूया आईस क्यूब्स. तर अशा प्रकारे आपलं कलिंगड ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण लिंबू पाणी बनवायला घेऊया. मगाशी जो लिंबाचा रस काढला होता त्यात थंडगार पाणी ओतलंय. आता त्यात घालूया थोडं काळं मीठ आणि थोडी साखर. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घाला, तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर साखरेचं प्रमाण ठरवू शकता. आता हे सगळं चांगलं ढवळून घेऊया. आता तुम्ही म्हणाल लिंबू पाणी करायला काय शिकवते, पण हे लिंबू पाणी कसं वेगळं आहे ते तुम्ही बघणारच आहात. आता आपण ह्याच्यात आईस क्यूब्स घालून घेऊया, पण ग्लास पूर्ण भरता कामा नये, थोडी जागा ठेवायची आहे आपल्याला. आता आपण जी गोकर्णीची फुलं भिजत घातलेली, पहा त्या पाण्याला किती छान रंग आलेला आहे. हे पाणी आपण त्या लेमन ज्यूसमध्ये टाकायचं आहे. बघा किती सुंदर दिसतंय. आणि मी त्याला लावलेली आहे एक छोटीशी छत्री. बघा किती छान दिसतंय आपलं लिंबू सरबत, आहे की नाही वेगळं.
आता आपण बनवणार आहोत कैरीचं पन्ह. तर मगाशी जो आपण कैरीचा पल्प काढलेला त्याच्यामध्ये आपण गुळाची पावडर घालते मी. तर मला कैरी आणि गुळाचं कॉम्बिनेशन खूप आवडतं. तर तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. आता घालूया थोडंसं काळं मीठ, वेलची पावडर आणि आता हे सगळं चांगलं ढवळून घेऊया, एकजीव करून घेऊया. आपल्याला ग्राइंड करण्याची गरज नाही आहे. हे कैऱ्या इतक्या चांगल्या मखमकीत शिजल्या आहेत की चमच्यानी ढवळूनच ते चांगलं पल्प तयार होतोय त्याचा. आपल्याला पन्ह बनवण्यासाठी अगदी एक ते दोन चमचे हा पल्प लागणार आहे. उरलेला पल्प आपण जेवढ्या कैऱ्यांचा तुम्ही बनवलेला असेल तर उरलेला पल्प आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो एका काचेच्या बरणीत भरून. आता हा दोन चमचे पल्प आपण ग्लासमध्ये घेतलेला आहे. आता आपण थंड पाणी घालून घेऊया आणि हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत ढवळून घेऊया. आता आपण घालूया बर्फ. हा कसं छान आपलं ट्रेडिशनल कैरी पन्ह तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आता आपण सर्व करणार आहोत माझं all time favourite pina colada juice. आता हे ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे आपण. त्यात घालूया आईस क्यूब्स, भरपूर सारे आईस क्यूब्स घालूया आपण त्याच्यामध्ये. आणि ही लावली आहे छत्री. पहा किती सुंदर दिसतंय आणि टेस्टलाही तेवढंच छान लागतं. पहा किती छान सूदिंग आणि कलरफुल दिसत आहेत आपले coolers. अगदी बघूनच प्यावेसे वाटत असतील ना तुम्हाला. तर घरी नक्की ट्राय करा, पिऊन बघा. सगळे टेस्टी आहेत, नॅचरल आहेत आणि कि सगळे नॅचरल कलर्स आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत हे कलर्स. तर मी बनवलेले हे coolers तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.